देशभरातील प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी एक महत्त्वाचा अपडेट आहे, महत्त्वाची सूचना आहे. त्यामध्ये आता देशभरातील जवळपास 92 लाख शेतकरी या योजनेपासून लाभ घेतात. त्या योजनेपासून जवळपास वर्षाकाठी 6,000 रुपयाची रक्कम त्यांच्या अकाउंटमध्ये येते किंवा बँक खात्यामध्ये येते. आता यामध्ये जवळपास आता केंद्र शासनाच्या माध्यमातून प्रत्येक राज्यांना अशा सूचना देण्यात आलेल्या आहेत आणि केंद्र शासनाच्या माध्यमातून असा सर्वे सुरू झालेला आहे. त्यामध्ये काही नियम, निकष व अटी लावून या योजनेतून लाभार्थ्यांना कमी करण्यासाठी विशेष प्रकारची मोहीम राबवली जात आहे. याबद्दल आज आपण सविस्तर जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी गोविंद झरे, Maza aavaj या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, या अगोदर लाडक्या बहिणीमध्ये विशिष्ट प्रकारचे निकष लावून त्यांना कमी करण्यात आले होते आणि यानंतर आता जवळपास प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेच्या लाभार्थ्यांना कमी करण्यासाठी विशेष प्रकारची मोहीम सर्वे करण्यात येणार आहे. त्यामध्ये विशिष्ट प्रकारच्या अटी नियम लागू करण्यात आलेले आहेत. जवळपास आता देशभरातील आतापर्यंत आलेल्या आकडेवारीनुसार जवळपास 92 लाख शेतकरी या अगोदर या प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेचे लाभ घेत होते. आता या सर्वेनंतर जवळपास आता आलेल्या आकडेवारीनुसार 32 ते 34 लाख शेतकरी यापासून वंचित झालेले आहेत किंवा बाद करण्यात आलेले आहेत. नेमकं आता यामध्ये काय अटी व नियम लागू करण्यात आलेले आहेत किंवा कोणत्या शर्ती लागू करण्यात आलेल्या आहेत त्याबद्दल थोडक्यात जाणून घेऊयात. त्या अगोदर महाराष्ट्रामध्येही हा सर्वे सुरू झालेला आहे. आतापर्यंत जवळपास 20 लाख शेतकऱ्यांना यांचा लाभ मिळत होता. आता यामध्ये सर्वे सुरू झाल्यानंतर या निकषानंतर आतापर्यंत आलेल्या आकडेवारीनुसार जवळपास 2 ते 3 लाख शेतकऱ्यांना या योजनेतून बाहेर काढण्यात आलेले आहे. नेमके या अटी व कोणत्या शर्ती लागू करण्यात आलेल्या आहेत, कोणत्या नियमाद्वारे, कोणत्या अटीद्वारे यांचा सर्वे केला जात आहे याबद्दल थोडक्यात जाणून घेऊयात. नेमकं यामध्ये आता जवळपास आधार, पहिलं पाहिलं तर आधार आणि त्याचनंतर इन्कम टॅक्स आणि त्याचबरोबर ज्या कुटुंबामध्ये, कुटुंब म्हणलं तर नेमकी व्याख्या काय आहे तर कुटुंब यांच्यामध्ये व्याख्या धरली जात आहे की कुटुंबमध्ये पती पत्नी व 18 वर्षाखालील न धरता 18 वर्षावरील एक मुलगा यांचा समावेश होतो. मुलगा असो किंवा मुलगी असो यांचा समावेश होतो. यामधील फक्त आता एकांनाच लाभ मिळतो आणि विभक्त कुटुंब असेल तर मुलांना वेगळा लाभ मिळू शकतो. अशा पद्धतीचे विशिष्ट प्रकारची कुटुंबाची व्याख्या करून त्यामधील जवळपास आता एका कुटुंबातील पती व पत्नी दोघांनाही लाभ मिळत असेल तर आता पतीचा लाभ यामध्ये मिळणार नाही. आता पुढील हप्त्यामध्ये जवळपास सर्वे कंप्लीट झाल्यानंतर नेमकं याच योजनेमुळे या 21 हप्त्यांची रक्कम मिळेल का नाही यामध्ये मोठी शंका आहे. नेमकं पुढील हप्ता तर मिळणार नाही हे साहजिकच आहे आणि हे निश्चितच आहे. यामध्ये पुढील येणारा हप्ता जवळपास आता महिलांच्याच खात्यावरती येणार आहे आणि जे काही पुरुष लाभार्थी आहेत त्यांना हा हप्ता मिळणार नाही. अशा पद्धतीचे विशिष्ट प्रकारची मोहीम राज्य शासनाच्या माध्यमातून व केंद्र शासनाच्या माध्यमातून राबवण्यात येत आहे आणि विशिष्ट प्रकारच्या निवडणुका समोर आल्या की विशिष्ट प्रकारच्या निवडणुकाच्या समोर विशिष्ट शेतकऱ्यांसाठी योजना व महिलांसाठी योजना राबवल्या जातात आणि त्यामध्ये आता त्यांच्यामध्ये विशिष्ट प्रकारच्या त्यामध्ये नियम अटी घालण्यात येतात आणि त्यामधून बऱ्याच लाभार्थ्यांना यामधून बाहेर काढण्यात येतं किंवा त्यामध्ये त्या लाभार्थ्यांना लाभ मिळणार नाही अशा प्रकारची प्रक्रिया राबवली जाते. नेमकं विशिष्ट प्रकारचा येणारा हप्ता आणि पुढील येणाऱ्या हप्त्यामध्ये बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना या योजनेतून बाहेर व्हावं लागणार आहे किंवा बाद व्हावं लागणार आहे आणि त्या योजनेतून जवळपास मिळणारी 2000 रुपयाची रक्कमेला त्यांना मुकावं लागणार आहे. आणि हीच होती आजची महत्त्वाची अपडेट. प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेचा 21वा हप्ता याबद्दल मिळेल का नाही यामध्ये मोठी शंका आहे, पण पुढील हप्ता म्हणजे जो येणारा 22वा हप्ता जवळपास मिळणारा डिसेंबर ते मार्च या दरम्यान मिळणारा 22वा हप्ता म्हणजेच वर्षाकाठी दिला जाणारा तिसरा हप्ता हा मिळणार नाही यामध्ये कुठलीही शंका नाही. पण 21व्या हप्त्याबद्दल जवळ सर्वे होणार नाही आणि त्यांची प्रोसेस कंप्लीट होणार नाही तोवर याची शक्यता आहे किंवा 2000 रुपयाची रक्कम मिळू शकते. पण पुढील हप्ता हा 22वा हप्ता ज्या पती पत्नीच्या नावावरती दोन्ही हप्ते येतात त्यांना आता पतीला यासमोरील येणारा हप्ता मिळणार नाही. हाच होता महत्त्वाचा अपडेट. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला अवश्य उपयोग पडेल ही आशा करतो. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहितीसह. तोपर्यंत या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओ येणाऱ्या अपडेटची वेळोवेळी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.